नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर राज्यातील अनेक हाय प्रोफाईल हुंडाबळी आणि घरगुती हिंसाचाराची प्रकरणं समोर येत असतानाच भाजपचे विधान परिषदेचे आमदार परिणय फुके आणि त्यांच्या कुटुंबावर त्यांच्याच सख्ख्या वहिनीनं आरोप केला आहे. फुके कुटुंबियांनी आपला छळ करत ॲट्रॉसिटी टाकण्याची धमकी दिल्याचं त्यांनी म्हटलं आहे. परिणय फुके यांचे मोठे बंधू संकेत फुके यांच्याशी प्रिया यांचा 2012 मध्ये विवाह झाला. विवाहापूर्वीच संकेत यांचं किडनी ट्रान्सप्लांट झालं होतं. याविषयी प्रिया यांना कोणतीच माहिती देण्यात आली नव्हती. लग्नाच्या काही वर्षानंतर संकेत यांना किडनीचा संसर्ग झाल्याने प्रकृती बिघडू लागली. त्यांच्यावर एक दिवस उपचार सुरू झाले. त्यांच्यावर उपचार सुरू झाले होते, मात्र 2022 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. प्रिया आणि संकेत यांना 10 वर्षाचा मुलगा आणि 8 वर्षाची मुलगी आहे. मात्र पतीच्या निधनानंतर सासरच्या व्यक्तींनी आपल्याला कोणत्याच ठीक बाबीमध्ये लक्ष न घालण्याची तंबी दिली. त्याचबरोबर आर्थिक बाबींशी आणि कुटुंबाच्या मालमत्तेशी तुमचा काही संबंध नाही असं म्हणत त्यांना रात्रीतच बाहेर काढलं होतं, असा आरोप प्रिया यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. प्रिया यांच्या दोन्ही मुलांची कस्टडी मिळवण्यासाठी परिणय फुके यांच्या आई आणि वडिलांनी आपल्यावर दबाव टाकल्याचा आणि खंडणी व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या दिल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.
मी आज खूप भाग्यशाली आहे की मला सुषमाताई आणि रोहिणीताई माझ्यासोबत उभे आहेत तिथे. मी माझ्या लाडक्या भावांना, आपल्या MAHARASHTRA चे मुख्यमंत्री आणि बाकी पण इतर लोक आहेत त्यांच्याकडे सगळ्यांच्या मोठ्या मोठ्या लोकांच्या दारात गेली, त्यांना मदत मागितली, पण आतापर्यंत मला कधीही कोणीही साथ दिलेला नाही. माझे भाऊ तर उभे नाही झाले पाठीशी, पण या दोन माझ्या बहिणी उभे झाल्या. आणि मला हे कळतच नव्हतं की मी 1.5 वर्षापासून जे लढते आहे, माझ्यासोबत उभं राहायला का बरं कोणी समोर येत नाही आहे. आज या दोघी माझ्यासोबत इथे आल्या आहेत, याच्यासाठी मी फार आभारी आहे. आणि माझं लग्न संकेत फुके, फुके घराणं जे आहे त्यातल्या सर्वात लहान मुलासोबत माझं लग्न झालं. संकेतशी माझं लग्न 2012 मध्ये झालं आणि 2022 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. माझं लग्न झाल्यानंतर सर्वात घरातली सर्वात लाडकी सून होती मी, सगळ्यांना सांभाळून घेणारी. आम्ही सगळे सोबत राहायचो, एक हॅपी फॅमिलीसारखं राहायचो. माझ्यासोबत पहिले तर धोका देऊन लग्न केलं, मला खोटं बोलून लग्न केलं. संकेत यांचं किडनी ट्रान्सप्लांट झालं होतं लग्नाच्या 2 वर्षापूर्वी, जे आम्हाला माहीत नव्हतं. धोका देऊन आमच्यासोबत लग्न केलं. माझ्यासोबत लग्न केल्यानंतर जेव्हा मी त्यांना प्रश्न विचारले की असं माझ्यासोबत का केलं, तर त्यांनी म्हटलं की तू जर हे सगळं बाहेर बोललीस तर आम्ही एक तर तुझ्या फॅमिलीला हार्म करू, नाहीतर तुला हार्म करू. तर मला फार घाणेरड्या पद्धतीने नीच लेवलवर मला जाऊन धमक्या दिलेल्या आहेत की म्हणजे आम्ही तुमच्या घरी माणसं पाठवून रेप करायला पाठवू, हे ते खूप असं घाण घाण गोष्टी झालेल्या आहेत. त्यानंतरही एक संस्कृती असते, माझ्या आईचे संस्कार असे की बेटा लग्न झालं तर आपल्याला कुटुंब सांभाळावं लागेल. तर मी माझ्या फॅमिलीकडे फार डेडिकेशननी होती, पूर्ण लक्ष दिलं. मला 2 मुलं आहेत, एक 10 वर्षाचा मुलगा आणि 8 वर्षाची मुलगी आहे. तर आमचं सुरूच होतं चांगलं. आणि त्यानंतर एकदम लगेच त्यांना लंग्स ट्रान्सफरचं आलं, एकदम इन्फेक्शन वाढलं त्यांचं. मुंबईला आम्ही त्यांना घेऊन गेलो, तिथे त्यांचा मृत्यू झाला 2022मध्ये. त्याच्यानंतर फार हे झालं की आम्हाला मारून टाकायच्या धमक्या दिल्या की जर तू काही बोलली तर आम्ही तुला संपवून देऊ, तुझ्या परिवाराला संपवून देऊ, असे आम्हाला धमकवण्यात आलं. मी त्यांना त्यांचं पैशांचा कारभार, त्यांचा प्रॉपर्टीचा कारभार, हे सगळं हे आपसात करत गेले. मला हे जेव्हा दिसलं तेव्हा दिसल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारले की हे सगळं करायची गरज काय, आपण सगळे सोबतच तर राहतोय. तर हे प्रश्न केला कसा तू, तू होते कोण हे प्रश्न विचारणारी आणि तू या घरात राहणारी होते कोण. फक्त मी त्यांना मेल इगो जो होता त्यांचा तो खूप हर्ट झाला, त्याच्यामुळे त्यांनी मला घराबाहेर काढलं. रात्री 10:30ला मला त्यांनी घराबाहेर काढलेलं आहे. मी 2 मुलांसोबत माझ्या आईकडे आता 1.5 वर्षापासून राहते आहे. तेव्हापासनं मी नुसतं पोलिसांच्या चकरा मारते आहे की माझ्यासोबत गुंड प्रवृत्तीचे लोक मला पाठवतात मारून टाकायसाठी. लोकांच्या बॅगमध्ये हेवी काहीतरी सामान असतं, ते आमच्या सतत. आताही मी इथे आली तर माझ्या मागे 2 माणसं होते, तर कुठले होते काय होते मला माहिती नाही. आणि सातत्याने आम्हाला धमकवलं जातं आणि स्वतः बोलवायचं घरी आणि स्वतः बोलवून मग आमच्यावर ॲट्रॉसिटी, ट्रेसपासिंग आणि बाकी गोष्टींचं मनी एक्स्टॉर्शन अशा गोष्टी करतात. आजी आजोबांनी कस्टडीची केस टाकली, माझे 2 लहान मुलं ज्यांची कस्टडी त्यांना पाहिजे, तर आई जिवंत असताना कशाला कस्टडी पाहिजे. आणि त्यांनी तर हे विचार करायला, मी तर माझा हक्क मागते, मी कधीच कुठल्या गोष्टीसाठी त्यांना म्हटलेलं नाही आजपर्यंत, कुठल्या गोष्टीचा त्रास नाही माझ्याकडनं. पण त्यांना असं आहे की आम्हाला काही झालं तरी दाबून द्यायचं आहे, माझा आवाज कसा दबेल, कसं काय होईल. आणि आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्र
प्रिया फुके यांनी रोहिणी खडसे आणि सुषमा अंधारे यांच्यासोबत पत्रकार परिषद घेतली. यावेळी 35,000 केसेस निकाली काढल्या म्हणणाऱ्या महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी फुके यांच्या तक्रारीची दखल का घेतली नाही, त्यांना पक्षाचे दौरे काढण्यासाठी वेळ आहे, मग महिलांच्या तक्रारींसाठी वेळ नाही का, असा थेट सवाल अंधारे यांनी केला आहे.
दरवेळेला जे आपल्याकडे महिला आयोगाकडून सांगितलं जातं की आम्ही सुमोटो केलेला आहे, कदाचित त्यांना सुमोटोचा नेमका अर्थच कळत नाही की स्वतःहून पुढाकार घेणे, यंत्रणेने स्वतःहून पुढाकार घेणे आणि त्याच्यामधली कार्यवाही करणे. ह्या सगळ्या संबंधाने म्हणजे 1993ला जेव्हा आपल्याकडे महिला आयोग आला आणि महिला आयोगाने सांगितलं की कलम 14, कलम 15, कलम 16 या 3 कलमांचं संरक्षण करण्यासाठी आणि महिलांना सुद्धा समतेचे अधिकार देण्यासाठी म्हणून आपल्याकडे आयोग असला पाहिजे. या 498च्या प्रकरणामध्ये खरं तर त्यांनी लक्ष घालायला हवं होतं. आता आपण असं थोड्या वेळासाठी गृहीत धरू की त्यांना काही स्वप्न पडलंय का, त्या कशा काय तिथून इथे करतील बरं, त्यांना कसं लक्ष देता येईल. तर मी आपल्याला सांगितलं पाहिजे की 2024ला म्हणजे त्याच्या आधी 2022ला सुद्धा जे वेगवेगळ्या ज्या गुन्हे दाखल आहेत त्या गुन्ह्यांमध्ये हा गुन्हा तुमच्यावरचा आहे की त्यांच्यावरचा आहे? आता या सगळ्यांच्या मध्ये 2022 पासून राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आणि निवडणुकीच्या आधीचे लाडके भाऊ, कारण आता निवडणुकीनंतर काही लाडके भाऊ म्हणण्यासारखी परिस्थितीच राहिली नाही, सो निवडणुकीच्या आधीचे लाडके भाऊ देवा भाऊ यांना पत्र लिहिलेलं आहे. हा पत्रव्यवहार तब्बल 4 वेळा झालेला पत्रव्यवहार आहे, काही उत्तर नाहीये याच्यामध्ये. पोलिसांना लिहिलं पाहिजे बाबा, संबंधित यंत्रणा आहेत, पोलिसांना लिहिलं पाहिजे. आता एक बाई, एक विधवा बाई जाणार कुठे? पोलीस आयुक्तांना लिहिले, पोलीस आयुक्तांच्या सगळ्या रिसीट आहेत, पोचपावत्या आहेत, पोलिसांकडून काही दाद फिर्याद नाही. उलट पोलीस म्हणजे सदरक्षणाय खलनिर्दनाय, सज्जनांचं रक्षण करू, दुर्जनांचा नाश करू, पण पोलीस काय आता खलरक्षणाय सदरक्षण निर्दनाय करतायत की काय, अशी परिस्थिती आहे. 16 जुलै 2024 पोलीस निरीक्षक आणि महिला आयोग, म्हणजे महिला आयोगाला सुद्धा लिहिलं, म्हणजे ज्या महिला आयोगाने 2-4 दिवसापूर्वी प्रेस घेऊन सांगितलं की आम्ही एवढी प्रकरणं आली, एवढी प्रकरणं निकाली काढली आणि रोज एक प्रकरण येतंय, ही प्रकरणं येतात कुठून? महिला आयोगाने याच्यात लक्ष दिलं नाही. आता महिला आयोग म्हणतो की ठीक आहे, एक तर मला मेल करा, मेल केला, मला पत्र लिहा, लिहिलं, टोल फ्री नंबरवर फोन करा. काल आपण सगळ्यांनी बघितलं असेल, टोल फ्री नंबरच एक्झिस्ट नाही आहे, टोल फ्री नंबरच चालत नाहीत. आता मला प्रत्यक्ष येऊन भेटा. कसं प्रत्यक्ष भेटणार? दोन पोरं कुणाजवळ ठेवायची? एक निराधार बाई जिच्या पदरात दोन लेकरं आहेत, ती दोन लेकरं ती ठेवणार कुठे? आणि इथून नागपूरवरून पुण्याला जायचं, मुंबईला जायचं. बरं, पुण्याला गेल्यावर मॅडम पुण्याला असतील का? मुंबईला गेल्यावर मॅडम मुंबईला असतील का? कारण मॅडमचा पक्षाचा दौरा चालू आहे, मॅडमचा महिला आयोगापेक्षा सुद्धा पक्षाचा दौरा मोठा आहे. करणार काय या सगळ्यांमध्ये?
दरम्यान प्रिया फुके यांनी पत्रकार परिषद घेऊन हे गंभीर आरोप केल्यामुळे जर या आरोपात तथ्य असेल तर फुके कुटुंबाला हे प्रकरण चांगलंच महागात पडू शकतं. याशिवाय भाजपचे विधान परिषदेचे आमदार असणारे परिणय फुके यांनी या प्रकरणात अजून कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. या प्रकरणी राज्य महिला आयोग आणि पोलीस प्रशासन आता काय दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.